नमस्कार पोरांनो, मी Mohish Sheikh, आपला Mohish Sheikh या चॅनलवर स्वागत करतो. ॲक्च्युली माझा उद्देश काय आहे की गरीब लोकांचे जे काही मुलं आहेत जे शिक्षणापासून वंचित आहे किंवा त्यांना शिकायचं आहे, ॲक्च्युली हे मी पोलीस भरतीसाठी क्लासेस घेऊन राहिलो. यामध्ये मी आता तुम्हाला मॅथ सुरू करणार आहोत. ठीक आहे, आता नेमकं गणितमध्ये आपण काय शिकू ते आपण बघूया. ठीक आहे, मी पहिले सर्वात पहिले आधी लसावी आणि मसावी हा चॅप्टर सुरू करतो. जसं आता लसावी लसावी मसावी, ठीक आहे, लसावी मसावी, लसावी मीन्स एल सी एम, लसावी लघुत्तम सामायिक विभाज्य, सॉरी विभाजक. आता बघा, लघुत्तम सामायिक विभाज्य आणि मसावी म्हणजे महत्तम विभाजक. ठीक आहे, दोन गोष्टी लक्षात ठेवा. त्यानंतर आता एखादी संख्या जशी दिलेली आहे दहा पंधरा वीस, दहा पंधरा वीस यांची जर आपल्याला लसावी काढा म्हटलं, ठीक, लसावी व मसावी. ठीक आहे, आता काय होईल, या तिन्ही संख्येला कोणत्या कॉमन संख्येने भाग जातो, पाच या संख्येने. ठीक आहे, पाचनं दहाला जातो, पाचनं पंधराला जातो, पाचनं वीसला जातो, म्हणजे पाच ही का संख्या झाली आपली मसावी. काय झाली मसावी. आणि आता बघा, दहाला पंधरा भाग जातो का नाही जातो, दहाला वीसनं जातो. ठीक आहे, मग आपण पंधराची दुप्पट केला तर पंधरा दुने तीस, म्हणजे पंधरानं तीसले पण भाग जातो, दहाला तीसनं पण भाग जातो, वीसला पण तीसनं भाग जातो, म्हणून याची तीस हे काय झाली लसावी. इतकं समजलं? ठीक आहे, जाऊ पुढे.
आता दुसरा गणित बघू. ठीक आहे, भागाकार पद्धत. जसा चार आठ बारा सोळा याला भागाकार पद्धतीने, कोणत्या पद्धतीनं? भागाकार पद्धत. आता बघा, कॉमन संख्या कोण आहे इथं? चार. चार चार एक चार, चार दोन आठ, चार त्रिक बारा, चार चौक सोळा. म्हणजे चार हे काय झाली त्याची मसावी. त्यानंतर इथे एक आला म्हणजे लसावी आली. आता बघा इथे काय आहे? दोन आहे. मग आपण काय करू, समोर दोन या संख्येनं भाग देऊ. किती उरला? एक. तीन न भाग देऊ तीन, चार न भाग देऊ चार. ठीक आहे. आता बघा, आता यांचा यांचा गुणाकार, चार दोन आठ, आठ दोन सोळा, आठ त्रिक चोवीस, चार गुणिला दोन गुणिला तीन गुणिला चार. ठीक आहे, चार दोन आठ, आठ त्रिक चोवीस. ठीक आहे, चोवीस चो चार चो सोळा, हातचा एक, चार दोन आठ आणि एक नऊ, शहाण्णव. शहाण्णव ही का झाली? लसावी. समजला? ठीक आहे, जाऊ पुढे. आता एखादी संख्या जशी पटीने वाढत गेली, जसं आता दोन चार सहा आठ दहा बारा चौदा, सॉरी पटीनं पटीनं दोन चार मग आठ मग सोळा मग बत्तीस मग चौसष्ट. ठीक आहे, तर अशा संख्येमध्ये जे सर्वात लहान संख्या राहते, ठीक आहे, ती त्याची काय झाली? मसावी. काय आहे ती? मसावी. आणि सर्वात मोठी ही काय त्याची? लसावी. हे लक्षात ठेवायचं, ठीक आहे. त्यानंतर आता जसं सहमूळ संख्या, हम्म सहमूळ संख्येची मसावी, सहमूळ संख्येची मसावी हे नेहमी किती एक असते? एक. आता सहमूळ म्हणजे कोणत्या? जसा ज्या संख्येला त्या संख्येने भाग जातो, दुसऱ्या कोणत्या संख्येला भाग जात नाही, ठीक आहे. जसं आता उदाहरण पाच सात, या संख्येला या संख्येने भाग जातो, सातला सातनंच भाग जातो. अशा संख्येला आपण काय म्हणतो? सहमूळ संख्या, ठीक आहे. मग सहमूळ संख्येची लसावी मसावी किती राहते? एक. मसावी किती? एक. आणि लसावी किती? यांचा यांचा गुणाकार, साता पाचा पस्तीस, म्हणजे यांचा यांचा काय करायचा? दोघांचा गुणाकार करायचा. म्हणजे हे आलेला उत्तर हा काय असतो त्याचा? लसावी. समजला? जाऊ पुढे. त्यानंतर अकरा आणि दहा, एक गणित घ्या. अकरा आणि दहा. आता या संख्येची मसावी किती येणार आहे? एक. लसावी काय येणार आहे? यांचा यांचा गुणाकार, मग एकशे दहा हे काय आहे त्याचा लसावी, एक आहे त्यांचा मसावी. त्यानंतर आता जसा एखाद्या संख्येचा घात दिलेला आहे, एखाद्या संख्येचा कसा आहे? घात दिलेला आहे. घात म्हणजे जसं दोनचा घात तीन, दोन, एक, चार, पाचचा घात सहा. मग अशा संख्येमध्ये हा जो घात आहे, ठीक आहे, तो सर्वात लहान घात कोणता आहे? जो सर्वात लहान घात आहे तो मसावी असतो. काय असतो? हा काय आहे त्याचा मसावी. आणि सर्वात मोठा घात कोणता आहे? सहा. मग पाचचा घात सहा हे काय आहे? त्याची लसावी. काय? लसावी. समजलं? त्यानंतर आजचे दिवस आपण इथेच थांबू, बाकीचं लेक्चर नेक्स्ट टाईममध्ये. ठीक आहे, ओके.